नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे सांबार. सांबार कशाचा बनवायचा आहे, कोणत्या पदार्थापासून बनवायचा आहे, रोजचा सांबार आहे त्याच्यापेक्षा वेगळा काहीतरी आपल्याला बनवायचा आहे आणि त्याचं नाव आहे केरला सांबार. केरला सांबार ते लोक काय पदार्थ वापरून घालतात, मसाले कोणते वापरतात, हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा. तुम्हाला सांबार तुमच्या तोंडाला चव देणारा, तोंडावर चव रेंगाळणारा असा भन्नाट असा सांबाराची रेसिपी होणार आहे. आणि नक्कीच तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिला तरच तुम्हाला कळेल ह्याच्यात काय घातलंय आणि काय नाही आणि कोणत्या सामग्रीपासून बनवलेला आहे. रोजचा सांबार करतात तो भोपळा घालतात लालवाला, पण मी वेगळा काहीतरी पदार्थ वापरून केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. आता मी घेतलेला आहे पहा एक वाटी अशी तुरीची डाळ. तुरीची डाळ एक वाटी असली तर आपल्याला 7-8 माणसासाठी सांबार अगदी भारी पूर्ण जेवण होतोपर्यंत आपल्याला होऊ शकतो. आता एक वाटीच तुरीची डाळ घेतलेली आहे. आता त्यासाठी आपल्याला दुसरं काय लागतं पहा. शेंगा घेतलेल्या आहे शेवग्याच्या, तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हा आहे कोहळा. कोहळा काय पेठा बनवतो किंवा आपण वास्तुशांतीसाठी वापरतो तोच कोहळा. आपण त्याची भाजीसुद्धा करत नाही आणि कशातही वापरत नाही, पण कोहळा आपल्या शरीरासाठी इतका उपयोगी आहे आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा. म्हणून कोहळ्याचा उपयोग करून मी सांबार बनवलेला आहे. आता एक वाटी मी तुरीची डाळ घेतली होती, ती छान कुकरला शिजवून घेतली आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान शिजलेलीसुद्धा आहे पहा कुकरच्या 3 शिट्ट्यामध्ये. छोटा कुकर होता म्हणून फटाफट शिजली जाते, काहीही वेळ न लागता आपला तुरीची डाळीला शिजून तयार होते. आता मी गरम पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये एक ग्लासभर आणि छान अशी घोटवून घेते. घोटवून घेतल्यानंतर तिचे छान असं रगडा होतो त्याप्रमाणे होणार. आणि आता एक मी भांडं घेणार आहे, त्याच्यावरती गॅसवरती ठेवणार आहे आणि 2 चमचे एवढं तेल घालणार आहे. तेल घातल्यानंतर जिरी मोहरी फोडणीला देणार आहे. हिंग, हिंगाने तर अगदी मस्त चव येते आपल्या सांबाराला, जरूर घालावा. आणि 2 तमालपत्रे आहेत ते सुद्धा घातलेले आहेत. तमालपत्राचाही छान असा स्वाद येतो. आणि आपल्याला घालायचं आहे पहा आता छान एकदम कढीपत्ता.
कढीपत्ता हिरवा गार. पहिलं हे मी सगळं आता आपलं मिक्स करून घेते तेलामध्ये आणि कढीपत्ता हिरवा गार आपल्याला भरपूर घालायचा आहे आणि त्याच्या स्वादामध्ये सांबार अगदी भारीच बनतो. सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. तुमची फोडणी जेवढी छान होईल तेवढा सांबार भारी होतो. आता कांदा घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे लाल होस तोपर्यंत. कांद्याला थोडा वेळ लागतो परतायला, पण लाल झाल्याशिवाय आपण पुढचा पदार्थ घालायचा नाही. झालेला आहे. आता मी टोमॅटोही घालून घेतलेला आहे. टोमॅटोही तसाच परतून घ्यायचा आहे तेल सुटस तोपर्यंत. जेवढे तुम्ही टोमॅटो आणि कांदा छान परतला जाईल तेवढा सांबाराला आपला छान चव येते. झालेला आहे पहा आता छान परतून आणि त्याच्यामध्ये तेलही सुटलेलं आहे. आता पहा मसाले कोणते ते. गरम मसाला, हळद आणि ही घरगुती मसाला तो आहे धणे जिरे आणि कांदा लसूण सांबार मसाला आणि आहे काश्मीरी मसाला. हे सगळे मी अर्धा अर्धा चमचे घेतलेले आहे. तेवढ्या एक वाटी तुरीच्या डाळीला मसाले पूर्ण आहेत. Perfect measurement. आता मी कोहळा आणि शेवग्याच्या शेंगा छान थोड्याशा मीठ घालून आणि हळद घालून थोडेसे वाफवून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्या सांबाराबरोबर पटकन शिजले जातील, जास्त वेळ लागणार नाही, कारण आपली तुरीची डाळही शिजलेली आहे. त्यामुळे आपण शेंगा आणि कोहळासुद्धा थोडासा वाफवून घ्यायचा, म्हणजे उकळीमध्ये आणि असं छान परतल्यावरती मस्त त्याचा स्वाद येतो. कोहळ्याचा तुम्ही सांबार कधी केलाय का? नक्की करून पहा, अगदी भन्नाट असा होतो आणि कोहळा खाल्ल्याने आपल्या शरीराला खूपच फायदेशीर कोहळा आहे. मीठ घालून घेतले मैत्रिणींनो चवीनुसार. शेवग्याच्या शेंगा आणि कोहळा अगदी अप्रतिम असे पदार्थ आहेत. त्यापासून मी बनवलाय सांबार. आता त्याच्यात घालणार आहे तुरीची डाळ उकडून घेतलेली, पाणी घालून हलवून घेतलेली आणि मिक्स करून घेणार आहे.
कलरही केवढा भन्नाट दिसतोय पहा, छान असा, आणि चवही तेवढीच भारी लागणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही नक्की करून पहा कोहळ्याचा सांबार, तुम्हालाही आवडेल असा वेगळा आगळा सांबार केलेला. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता सांबारामध्ये डाळ ओतून घेतलेली आहे आणि पाणी आपल्याला हवं तसं ओतायचं आहे. आपल्याला बघायचं आहे किती पातळ झालंय किंवा किती दाटसर आहे. हलवल्यावरती आपल्याला समजतं. तुम्ही हा सांबार इडलीसोबत खा, भातासोबत तेवढाच अप्रतिम लागतो. केरल्यावाली लोकं भातासोबतच खातात. आता हा उकळी आलेली आहे सांबाराला आपल्या आणि तेल गरम करून मी घेतलेलं आहे आणि मी अशा 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून त्याच्यात फोडणी देणार आहे. आपलं फोडणी पात्रात तेल गरम केलं होतं आणि छान ते गरम झाले आणि त्याच्यात मी लसणाच्या पाकळ्या कांड्या ठेचून घातलेला आहे आणि आपली फोडणीही खमंग दिलेली आहे. पहा, असा वेगळ्या प्रकारचा सांबार करून नक्कीच तुमच्या तोंडाला चव तर येईल, पण जिभेवरतीही चव रेंगाळत राहील असा आपला सांबार होणार आहे. आणि छान आता उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला अजूनही पदार्थ घालायचे आहे त्याच्यात, म्हणून व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आता थोडी उकळी आल्यानंतर त्याच्यात आपल्याला मोठा गॅस करून पटकन उकळी करायची आहे आणि त्याच्यात मी गुळाच्या वड्या मिळतात त्या 3 घातलेल्या आहेत, तेवढ्या पुरेशा आहे. आणि हा आहे चिंचेचा कोळ, अर्धी वाटी असा, म्हणजे 2-3 चिंचा असतात आपल्या बोटखं, त्याचा काढून घेतलेला आहे. तो असा अर्धी वाटीपर्यंत होतो, तो घालून घ्यायचा आहे आणि परत एकदा उकळी करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा हा सांबार कसा वाटला. आणि तुम्हाला ह्या सांबारामध्ये काही वेगळं वाटलं किंवा तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीत आणखीन मला सांगायचं असलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा का हा सांबार असा नाही असा केला पाहिजे किंवा काही घालायचं नाही घालायचं. बाय मैत्रिणींनो.